आपल्याला चांगलं यश मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे याच्या सूचना आपण मला नंतर द्यायचे तुम्हाला माहिती दिला जाईल माझे स्नेही सुजित बाबू कदम उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी बंधू भगिनी संघटनात्मक बैठक आहे आणि काही अहवाल मी आपल्याकडे मागितले चव्हाण साहेब ते ज्याच्यामध्ये पुढची यादी आपण दिलेल्या आहेत पण त्याचं वर्गीकरण करून आपल्याला पाहिजे म्हणजे ए बी सी एक यादी आपण मला द्यावी योजनांचा पाठपुरावा किंवा योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही विशेष योजना आपण राबवत त्याची मला माहिती द्यावी लाडकी बहीण आलं किंवा पूर्वी केंद्र सरकारच्या योजना त्याच्यासाठी आपण काय स्पेशल जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या होतातच तहसीलदार ऑफिस मधून त्या होतातच परंतु भाजप म्हणून किंवा आपली सरकारची योजना म्हणून आपण विशेष काय प्रयत्न करतो का याची माहिती मी आपल्याला सांगत होतो की लोकसभेच्या अपयशाच्या अनेक कारण आहेत ज्याच्यामध्ये संविधान बदलणारे असेल किंवा खटाखट पैसे मिळणारे असेल चारशे खासदार कशासाठी पाहिजे होते हे असेल अनेक कारण परंतु एक कारण हे आहे ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की आपण आपलं मार्केटिंग करण्यामध्ये कमी पडतो आपण चारशे पार होणारच आहे त्यामुळे आपल्याला फार काही चिंता करण्याची आवश्यकता नाही या आविर्भावात आपण राहिलो विचार करून बघा दोन हजार चौदाच्या नंतर जे नव आता मतदानासाठी पात्र झाले दोन हजार चौदा ला आपला भारत देश हा सुंदर भारत देश असाच दिसतोय चांगले रस्ते झालेले लाईटची सोय झालेले स्वच्छ पिण्याचं पाणी घराघरामध्ये नळाच्या माध्यमातून जल जीवन मिशनच्या माध्यमातून येत मोफत गॅस मिळतोय मोफत रेशन मिळत आहे मोफत औषध मिळत आहे परंतु दोन हजार चौदाच्या पूर्वी व्यवस्था होत्या का पूर्वी काहीही मिळत नव्हतं परंतु या नवीन मतदारांना हे माहितीच नाही त्यांना वाटत हे सगळं आहेच तर का तुम्ही काय दिलं तुमचा मोठेपणा काय हे आपल्याला त्यांना सांगता आलं पाहिजे सांगू शकलो नाही आपण पर... पूर्वी भारतामध्ये फक्त आणि फक्त भारताचं नाव जगात आता सरकार्ना, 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 काई -काई या निवडणुकीला सामोरं आपण गाफील न राहता आपल्या सरकारनं केंद्र सरकारनं राज्य सरकारनं काय काय कामं केली आणि ती जनतेपर्यंत पोहोचवली यासाठी ही संघटनात्मक बैठक आहे यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे भूत प्रमुख आता चव्हाण साहेबांनी सांगितले की भूत प्रमुख आहेत आता दोनशे सत्तावन्न नेमलेले फोन लावा तुम्ही कोणतरी बाळासाहेब पाटील यांना आपली यंत्रणा आहे तुम्ही म्हणणार की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार आले त्यांचे कुठं भूत प्रमुख होते उद्धव ठाकरेजी कुठं भूत प्रमुख होते पवारसाहेबांची कुठं भूत प्रमुख होते मग त्यांना एवढं यश का असं आलं हे जरी सत्य असलं तरी हेही सत्य आहे की प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले हे आपल्या या संघटनेच्या जोरावर जमले हे आपल्याला समजून घ्यावं लागेल ही आपली पद्धत आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन हीच ताकद आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलो आहे की आपण आता बुथ काम केलं पाहिजे बुथ नवमतदार नव मतदार किती झाले आता नव मतदार किती झाले चव्हाण साहेब नवीन मतदार किती नोंद झाले नाही एवढं त्याची यादी आपल्याला हे लक्षात आलं असेल आमच्याकडे जाणवलं तुम्हाला जाणवलं मला माहित नाही आपल्या विचारांचं मतदार हे यादीमधून डिलीट झालेलं होत हे खूप मोठी स्ट्रॅटेजी त्यांच्यासाठी राबवली राबवली गेलेली होती आणि आपल्याला लक्षात आलं नाही आपण आपल्या बुध प्रमुखावर अवलंबून राहिलो बुध प्रमुखांनी यादी वाचली नाही आणि आपले प्रत्येक बुध मध्ये दहा वीस तीस पन्नास मत डिलीट झालेली आहेत ती नाव सुद्धा तुम्हाला बुधची यादी तपासून तुम्ही सगळ्यांनी बुध प्रमुखांकडून ती तपासून घेऊन ती नावं जर आपली लोकांची डिलीट झाली असेल तर ती पुन्हा त्यामध्ये फॉर्म सहा भरून ती नाव पुन्हा त्यांची नोंदणी दो ए, ए, आपन, या दोन बघा आपण किती काय करतोय पाणी किती आणलं एमआयडीसी आणली हे सगळं करतोय आपण पण मतदार यादीत जर आपण बघितले तर या सगळ्याचा काही उपयोग होत नसतो म्हणून प्रामुख्यानं बुथवर आणि मतदार यादीवर आपण आपल्या बुथ प्रमुखांना काम करायला लावावं हे आपल्या सर्वांना सुरुवातीला मी विनंती करतो सोशल मीडिया तालुक्यात

तुम्हाला भारतीय जनता पार्टीची काय जबाबदारी आहे का काय कायचा का नंबर काय तुमच्या मतदान किती आहे त्यातले महिला पुरुष किती आहेत माहितीये महिला सहाशे पंच्याऐ परवाच्या लोकसभेला आपल्याला किती मतदान झालं आणि विरोधी आघाडीला किती झालं त्यांना ठीक आहे अतिशय चांगली माहिती दिली हे अपेक्षित आहे आपण भूत प्रमुखाला फोन की तो म्हणतोय मला माहित नाही मी भूत प्रमुख आहे मला परवा एक फॉर्म भरला एवढंच माहिती आहे त्याला त्या मतदार यादी माहित नसते त्याला आपली संख्या माहित नसते पुरुष महिला बुध प्रमुखाला जर आपली यादी माहित नसेल तर तो बुध प्रमुख काही कामाचा नाही आपण तो त्याला बदल पाहिजे आपण चव्हाण साहेब आपण थोडं मार्गदर्शन करा यामध्ये आणि एक नवीन ड्राईव्ह घ्या महिलांना सोबत घ्या युवकांना एक सोबत घ्या आणि हे नवीन आता तीनशे सत्तावन्न झाले या तीनशे सत्तावन्न लोकांचा प्रवास आपण करू आपण पुन्हा नव्यानं जर काही त्यामध्ये बदल करायचे असेल तर बदल करून निदान त्या भूत प्रमुखाला हे सगळं माहीत असलं पाहिजे कारण सगळी यंत्रणा आपली भूत प्रमुखाकडेच असते जे काही कार्यक्रम राबवायचे ते भूत प्रमुखाकडे असतात त्यामुळे नवीन ड्राईव्ह घ्या मी पंधरा दिवसात परत येईल त्यावेळी ही फेर यादी मला आपली पायाला मिळावे ही विनंती करतो आता ते आपण काय काय ऍक्टिव्हिटी करता फेर म्हणजे सोशल मीडियाचे किती व्हॉट्सअप प्रूप्स आहेत आपल्याकडं बार कुठले बारा आहेत ते म्हणजे बुथ वाईज केलेले आहेत का जनरल आहेत ब्रॉडकास्ट लिस्ट काय केलेले तीन त्यामध्ये कोण कोण आहेत

कोण बोलतोय तुमच्याकडे भाजपची काय जबाबदारी आहे का किती नंबर आहे तुमचा नंबर तुमचा पूर्वीचा होता तो सांगा मदत त्याला जो असेल तो असेल तीन शक्क्याची काहीतरी होतात किती मतदान आहे तुमच्या बुथ मध्ये मतदान किती आहे बुथ मध्ये तुमच्या मध्ये संपूर्ण मतदार करतो मी नाही तुमच्या भूथच नाही सातशे नसते भूत हजारचा असतो ना महिला पुरुष किती संख्या आहे का तुम्हाला त्यामध्ये परवाच्या लोकसभेला मतदान किती झालं आपल्याला कि किती झालं त्याला किती झालं हे ही परिस्थिती गुंतप्रमुख आहे त्या बंदात कमी झाला आपल्याला मला एवढं माहित नाही गुणप्रमु मला माहित पाहिजे आपल्या गुरुमध्ये किती बंधान झालं थोडासा एक ड्राइव्ह तुम्ही घ्या गुरप्रमुखांचा कारण ती आपली मूळ ताकद आहे ती मजबूत होणं गरजेचं आहे हा रोजच्या ऍक्टिव्हिटीज काय असतात आपलं तेवढी काय काम चालत आहे पार्टी जर आपण कदानी काय काय योजना दाखवले प्रत्येक घेत नाही गुरुमध्ये काय करू सगळ्या कमी त्याचे पाणी सुरू ब्रॉडकास्ट डिस्क आहे ब्रॉडकास्ट रूप काय केलेलं तुम्ही, तुम्ही? का आणि ते तुम्ही बुध प्रमुखांचा चा ब्रॉडकास्ट डिस्क चेक बनवा त्यामध्ये तालुका आणि जिल्हा प्रतिनिधी आमदार साहेब सगळे त्यामध्ये असाल फेसबुक कोण कोण वापरतो इथं करा करा आता इथून पुढची लढाई सोशल मीडियावर होणार आहे सोशल मीडिया निवडणुकीतलं एक सर्वात प्रभावी अस्त्र होणार आहे त्यामुळे आपण फेसबुक ट्विटर व्हॉट्सअप इंस्टाग्राम या सगळ्यावर भाजपचे पदाधिकारी म्हणून खूप गरजेचं अतिशय मला आता तुम्ही तुम्ही लोक फेसबुक वापरताय पण तुम्ही तुमच्या आमदारांना फॉलो करत नाही त्याचा काय अर्थ म्हणजे मला काही समजत नाही तुम्ही आज सगळ्यांनी आमदार साहेब असतील जेवढे आपले भाजपचे नेते मोदीजी आहेत अमित भाई आहेत फडणवीस साहेब आहेत बावनकुळे साहेब आहेत आमदार साहेब आहेत जे जे आपले भाजपचे नेते आहेत ते सगळ्यांना तुम्ही फॉलो केलं पाहिजे त्यांच्या येणाऱ्या पोस्ट तुम्ही लाईक केल्या पाहिजे शेअर केल्या पाहिजे तुम्ही विचार करा आता याचा एक कार्यक्रम झाला पेपरला बातमी आली हजार दोन हजार चार हजार लोक परंतु इथं जर पन्नास लोकांनी ज्यांचे पाच पाच हजार फॉलोअर्स आहेत फ्रेंड लिस्ट आहेत तुम्ही जर पन्नास लोकांनी केलं तर दोन दीड दोन लाख लोकांपर्यंत ती पोस्ट इमिजिएटली जाऊ शकते पेपरला एवढीशी बातमी पण फेसबुक वरती चार फोटोज येतील एखादा व्हिडिओ येईल त्याचं पूर्ण विश्लेषण येईल एका सेकंदात भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी काही सामाजिक संघटना इथे काम करत असतात जसे की महिलांमध्ये काही संघटना काम करतात मुलांसाठी काही करणारे असतात वेशा व्यवसायामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी संघटना काम करते रिक्षावाल्यांसाठी करते श्री श्री रवी शंकरजी यांची संघटना आहे रामदेव बाबांची संघटना आहे अनेक संघटना असतात सामाजिक काम करणार कधीही आपल्या संपर्कात येत नाही कारण त्यांचं त्यांचं काम सुरू असत नाही कारण त्या राजकीय त्यांच्याशी फारशी चर्चेत भाग घेत नाही मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण त्याची सूची बनवू एक टीम बनवा आणि या सगळ्या टीमच्या माध्यमातून या सगळ्या संघटनांना वैयक्तिक जाऊन भेटा त्यांना आपलं करून घ्या फार कमी मागण्या असतात त्यांच्या काही मागण्या असतच नाही कारण त्या आपल्या पद्धतीने काम करत असतात आम्ही सोळा संघटना निघाल्या तीन चार मागणी केली शौचालय एक द्या करून काही नव्हत्या त्या त्यांच्याशी जोडले गेलं तर समाजामध्ये चांगलं काम करत असल्यामुळं त्यांचा सुद्धा असतो त्याचीही विनंती आपल्याला या ठिकाणी करणार आहे लाडकी बहीण योजनेचे आमदार साहेब तुम्ही या सगळ्यांचा या दोन्ही तालुक्यामध्ये एक पंधरा मेळावे परवाच्या पर तुम्ही होता पंधरा मेळावे आपण घ्यावे हजार दोन हजार महिला त्यामध्ये घ्याव्यात शक्य झाल्यास भोजनासह ते मेळावे घ्यावेत त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ही योजना आपली आहे आपण त्याचं श्रेय घेत नाही तीन चार दिवसापूर्वी कोल्हापूरला मेळावा झाला तुम्ही पहिला असेल वाचला असेल एक लाख महिला आल्या प्रचंड उत्साह महिलांच्या मध्ये आपण सांगतच नाही की आमच्यामुळे हे मेळावे कशासाठी घ्यायचे आहे त्यांना हेही सांगावं लागेल की ज्यावेळी ही योजना घोषित झाली सभागृहामध्ये साहेब उपस्थित होते त्यावेळी काँग्रेसनं त्याला विरोध केला होता आपल्याला लोकांना महिलांना काँग्रेसनं विरोध केला होता सभागृहामध्ये तिथं काही चाललं नाही म्हणून ते बाहेर आले त्यांनी कोर्टामध्ये केस घातले हायकोर्ट मध्ये गेले पाच वकील दिले त्यांनी पन्नास पन्नास लाख फी असणारे पाच वकील दिले त्या हायकोर्ट मध्ये त्यांचं काही चाललं नाही कुठेतरी सुरू केलं गावागावामध्ये जिल्ह्यामध्ये ही योजना बोगस आहे पैसे मिळणारच नाही आणि मिळाले तर फक्त निवडणुकी पुरते मिळतील पुन्हा ही योजना चालू राहणार नाही मला आपल्याला हे मेळावे एवढ्यासाठी घ्यायला सांगतोय की आपण या सगळ्या महिलांना आश्वस्त केलं पाहिजे की आमची ही योजना पाच वर्ष चालू राहणार आहे आपल्याला हे सांगावं लागेल नाहीतर महिलांना ते जे सांगतायत खोट सारखं जे नरेटिव सेट करण्याचा प्रयत्न करतायत तेच त्यांच्या डोक्यात त्यांचं काही चालत नाही त्यांच्या लक्षात आल्यावर तुम्ही पाहिलं असेल काँग्रेसन फॉर्म भरायला सुरू केली पाहिजे आमचा मंडप होता त्याच्यापेक्षा मोठा मंडप त्यांचा आमचं होल्डिंग होत त्यापेक्षा मोठं होल्डिंग त्यांच स्वतःच्या नेत्यांचे फोटो आणि फॉर्म भरतात लाडकी पाहिजे आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितले काँग्रेसच्या नेत्यांच्याकडे फॉर्म देऊ नका हे तुमचे फॉर्म जमाच करणार नाही आणि मग निवडणूक आली की म्हणायला सुरू करतील की भाजपनं तुम्हाला लाभ त्यामुळे महिला जायचं थांबले परंतु हेही महिलांना सांगावं लागेल कारण तुम्ही आता बघा तुमच्या जिल्ह्यात एक ताई आहे आमच्या राज्यात एक ताई आहे अनेक ताया आता आलेल्या आहेत की आम्हाला पंधराशे नको आम्हाला सुरक्षा द्या एक वेगळा नरेटिव्ह सेट करायचा चालू आहे तुम्ही तुम्हाला एक साधं उदाहरण देतो मी बदलापूरला एक चार दिवसापूर्वी अतिशय अभद्र अशी घटना घडली आपण त्याचं सगळ्यांनी त्याचा निषेध केला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी ताबडतोब आरोपींना अटक केली शाळेवर कारवाई केली प्रशासक नेमला त्यांच्यावर कलम लावली सगळं जे काय करायचं ते केलं घोषित केलं की आम्ही फाशीची मागणी करणार तुम्ही पेपरला तरी सुद्धा तीन चार दिवस मोर्चे चालू होते तीन चार दिवस आणि मोर्चांमध्ये दोन घोषणा आपल्याला ऐकायला मिळाल्या पहिली घोषणा होती फाशी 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 म्हणजे आरोपीला फाशी मिळावी आणि दुसरी घोषणा होती आम्हाला पंधराशे रुपये नको मला सांगा या घटनेचा त्या पत्राच्या रुपयाचा काही संबंध आहे का काही संबंध आहे का परंतु टी चॅनल आला माहीत आला की आम्हाला पत्राशे नको आम्हाला पत्राशे नको मी तुम्हाला माता भगिनींना मी विनंती करणार आहे की अशी कुठली ताई म्हटली लगेच तिला सांगायचं हे फार मोकल तुझे पैसे मी रद्द करतो काही अडचण नाही काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या आणि उभाटाच्या ज्या ज्या महिलांना ही योजना नको आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत कुठली ताई आली तिला पहिलं म्हणायचं तुझ्या सगळ्या जे कार्यकर्ते त्यांचं पहिलं फॉर्म भरून रिव्हर्स होते म्हणायचे काय अडचण नाही ज्या पद्धतीने गॅस रिव्हर्स झाला गॅस योजना कशी आली लोकांनी स्वच्छेनं सिलेंडर सरेंडर केलं आणि मग गरिबांना दिलं तसं ही सुद्धा योजना ज्यांना नको आहे त्यांना काही जबरदस्ती पैसे द्यायचे कारण नाही ना त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी निबाट्याच्या महिलांना आपण ठणकावून सांगितलं पाहिजे नको आहे हा फॉर्म भर बोलल्या बोलल्या लगेच फॉर्म भरून जायचं

युवकांसाठी केलेला आहे बेरोजगारांसाठी केलेला आहे दोन आणखी योजना महत्वाच्या आहेत ज्याच्यामध्ये विश्वकर्मा आणि बांधकाम कामगार योजना विश्वकर्माचे किती फॉर्म भरलेत आपण मला कोणी सांगू शकता का या तालुक्यात विश्वकर्माचे किती लाभार्थी आहेत शंभर दोनशे पन्नास कोणी सांगत नाही भरले का नाही भरलेच नाही चव्हाण साहेब कमीत कमी पाच हजार फॉर्म भरा विश्वकर्मा जेवढे बसले की नाही सगळ्यांचे भारत सगळ्यांचे भारत जेवढ्या ही आपल्यासाठी योजना आहे एक लाख रुपये मिळणार आहे कुणाला नफायचं नफा येतो तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे आपण फॉर्मच भरत नाही एक लाख रुपये मिळणार आहे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला गावातल्या आपल्या मतदाराला आपल्या विचाराच्या फॉर्म भरायला लावा दुसरी बांधकाम कामगार योजना आहे त्याचे किती फॉर्म भरले त्या तालुक्यात सांगा विधानसभेत कोण सांगू शकेल बांधकाम कामगार ज्याच्यामध्ये एक पेटी मिळते तुम्ही ना सांगतो तुम्ही बस ज्याच्यामध्ये एक पेटी मिळते आणि एक भांड्याचा सेट मिळतो भांड्याचा सेट ज्याच्यामध्ये ताट वाट्या बाउल कुकर पिण्याच्या पाण्याचा पिंप ग्लास सगळं सगळं सरल, चमचे सगळं आहे अख्खा सेट आहे किती फॉर्म भरले आपण पंढरपूर मंगळवेडा भरले काय मिळाले मी तुम्हाला विनंती करतो कि वीस हजार फॉर्म कमीत कमी भरा वीस हजार बंधू तुम्हाला एक उदाहरण सांगतो तालुक्यामध्ये एका विधानसभेमध्ये किती मतदान असत एक तालुका असा आहे जिथं किती बांधकाम कामगारांची संख्या झाली असेल रजिस्टर दीड लाख किती दीड लाख आणि त्यांना ते साहित्य वाटून पण झालेलं आहे आपण कुठं आहे आपला तालुका कुठं आहे ते अठराशे मध्ये ते दोन हजार कमीत कमी वीस ते पंचवीस हजार फार्म जेवढे आपले लोक आहेत आपले लोक आहेत भांड्याचा सेट नको आहे तुम्हाला असं कोण आहे का जे म्हणते आम्हाला भांड्याचं सेट नको घरामध्ये ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घराघरामध्ये हा भांड्याचा सेट गेला पाहिजे बांधकाम कामगार खूप सोपं आहे एका बिल्डरच पत्र घ्यायचं आहे जे काम काम आमच्याकडे करताय बिल्डर तुमच्या समोर आहे काही त्याला फार कुठे करायची गरज कमीत कमी वीस ते पंचवीस हजार साहेबांकडे लिस्ट द्या आम्ही मुंबई मध्ये बसून पंचवीस से हजार सेट तुम्हाला आता <laughs> हे मला पला, मला वाईट की असं का असत विश्वकर्मा एक लाख रुपये मिळणार आहे ते आपण घेत नाही एवढं सगळं साहित्य मिळणार आहे ते आपण घेत नाही योजना आपल्यासाठी एवढ्या योजना एवढ्या योजना सांगता सांगता सुद्धा येत नाही तर त्या सगळ्याचा लाभ आपण घ्यावा विनंती मी आपल्या सगळ्यांना